मिरजेतील हॉटेल फोडण्याचा प्रयत्न, चोरट्याला पकडणाऱ्या शिवसेना पदाधिकाऱ्यावर चोरट्याचा चाकूने हल्ला. मिरजेतील म्हैसाळ रोडवर असणाऱ्या हॉटेल धनगरवाडा फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्याला पकडण्यात आले आहे. सदर चोरट्याला पकडणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान यांच्यावर चोरट्याने चाकू हल्ला केला. या हल्ल्यात ते जखमी झाले आहेत. सदरच्या चोरट्याला पकडून त्यांनी मिरज शहर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. मुस्ताक मोमीन, राहणार म्हाडा कॉलनी, मिरज असे चोरट्याचे नाव आहे. महादेव हुलवान यांचे हॉटेल धनगरवाडा हे म्हैसाळ रोडला असून या हॉटेलमध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने चोरट्याने किचन रूमची खिडकी कशाच्या तरी सहाय्याने उचकटून चोरी करत असताना महादेव हुलवान यांच्या निदर्शनास आले. त्याला पकडण्याचा प्रयत्न करीत असताना चोरट्याने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात महादेव हुलवान यांच्या दोन्ही हाताला दुखापत झाली असून सदर चोरट्याला पकडण्यात यश मिळाले. मिरज शहर पोलिसांच्या स्वाधीन सदर चोरट्याला करण्यात आले असून याबाबत मिरज शहर पोलिसात त्याच्या विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.